हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. हे उडीसातील घर. घर जरी छोटे असेल तरी गेट आणि जाळी खूप मस्त उडीसामध्ये बसवली जाते. आणि हा बाहेरचे गेट आणि हे फुलांची झाडं वगैरे आणि तो हनुमंतांचा टॅचू. तर अशा प्रकारे हे उडीसातील घर एंट्री. तर हे अंगण काही जरी नसेल तरी उडीसात नारळ आणि केळीची झाडे खूप मोठ्या प्रमाणात भेटतील. तर हनुमंताचा टॅ टॅचू पण इथून दिसत आहे. आणि हे आता ओडिसा आतमधील घर. तर खाली एक वन बी एच के आणि वरती म्हणजे असे चार वन बी एच के आहेत या घरामध्ये. आणि फरशी कुठेही दिसणार नाही, कोबा आणि असा कलर. तर चला आता हा आमचा छोटासा हॉल. तर हॉलमधील पहिल्यात पहि आपण सगळ्यात पहिल्यांदा मंदिर पाहूया. तर त्याच्यामध्ये साईबाबाची एक मूर्ती आहे, विठ्ठल, रुक्मिणी, गणपती बाप्पा आणि दररोज अशी मी श्री हे रांगोळी काढते. चला, हा माझा लॅपटॉप. तर असा एक हॉलमध्ये एक बेड, दो बेड, दोन बेड बसू शकतात एवढा हॉल आहे. आणि हे बाहेरील गार्डन. तर खूप छान असे गार्डन असल्यामुळे हवा खूप छान असे येते ओडिसात. आणि हे छोटासा कबड, त्यामधील माझे सामान, स्टडी सामान पण आहे आणि बाकीचं पण आहे. तर थोडंसं छोटंसं घर आहे पण ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे सर्व. तर चला आता आपण जाऊया बेडरूममध्ये. तर सर्वात खास ओडिसातील खासियत तुम्हाला दाखवते आता. तर हे कुठंही अशी खडूने परमनंट रांगोळी काढतात. आता बघा, ते बोळीमध्ये पण आहे, प्रत्येक ठिकाणी काढलेली असतीच. तर आता लाईट ऑफ केलेली आहे. आम्ही सध्या भाड्यानं राहत असल्यामुळे प्रॉब्लेम येतो, घरमालक लाईट बंद करा, लाईट बंद करा. तर व्हिडिओ करण्यापुरती काढली. ही आहे बेडरूम आणि एकच कील असल्यामुळे फोटोला दोन साईडला अडकता येतं आणि इथं एकच कील आहे, त्यामुळे फोटो तिरका झालेला आहे. तर इथं पण अशी छोटीशी अशी खिडकी आहे. हा माझं थोडंसं मेकअपचं सामान, छोटीशी अशी खिडकी आहे, त्या खिडकीतून पण गार्डन दिसतं. आणि पहा, इथं पण अशी रांगोळी काढलेली आहे आणि ह्या कोब्याला ब्लॅक कलर दिलेला आहे. चला आता आपण जाऊया किचनमध्ये. चला चला लाईट बंद केली. <laughs> चला आता आता आपण किचनमध्ये चाल. एका रूमचे दोन रूम प्लाउड टाकून केले. इतके ओडिसातील माणसं हुशार आहेत.
चला आता आपण किचन ओपन करूया आपलं. तर किचन ओपन कर केल्या केल्या आपल्याला उकळ दिसतं आणि ही पाण्याची आणि इथून आपलं किचन सुरू आहे, किचन ओटा. आणि हे थोडंसं किचनमधील सामान. माझ्याकडे काही जास्तीचं सामान नाही. गॅस तीन सिगडीचा गॅस आहे, हीटर आणि पाण्यासाठी हे म्हणजे पाणी आणि फ्रीज हे डिस्पेन्सर आहे, दोन्हीही आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. चला सकाळी एक दूध पॅकेट आणलं आणि गरम करण्यासाठी ठेवलं. चला आता आपण बाहेर जाऊया, किचन बंद करूया आणि आता आपण बाहेर जाऊया आपलं उडीसातील गार्डन. तर हे केळीच्या झाडाची काढतात आणि ही सब्जी बनवण्यासाठी ह्याचा उपयोग होतो, असं उडीसात विकतात, ही सब्जीसाठी लोक घेतात. तर हे आम्हाचं वरती ते मालक राहतात, त्यांचा तो दरवाजा आणि हे त्यांचं गार्डन. आपल्याकडली एक प्रकारची शेतीच आहे ही. तर चला त्यांची चूल. तर आपल्या पातेल्यात ही पाणी तापवतात, ह्यांच्या डेऱ्यात तापवतात. हे उडीसातील फरक. आणि चला आता आपण त्यांच्या गार्डनमध्ये जाऊया. हे खायची पानं असतात ना, त्याचा वेल आहे हा. आम्हाच्या गार्डनमध्ये सर्व प्रकारचे झाडे वगैरे भेटतील. हे केळीचं झाड, केळीची आणि नारळाची झाडं तर उडीसात कुठेही बघायला भेटतील तुम्हाला. आणि हे एरांडा काहीतरी म्हणतात आपल्याकडं. आणि हे छोटंसं फुलाचा बगीचा आहे. ती अम्माची सून आहे की ती रोज अशातले फुलं काढून गजरा करून डोक्याला लावतात. चला आणखीन पाहूया. हे काहीतरी केकताड काहीतरी म्हणतात, काटेरी वनस्पती आहे बघा हे, ते उडीसात असते. आणि हे नारळ. तर असं गार उडीसात इतकी गरमी असते ना ह्या टायमाला, पण ह्या बघ आम्हाच्या गार्डनमुळं काहीही गरमी लागत नाही. नारळ आणि केळीची झाडं खूप छान प्रकारे हे आम्हा ठेवते सगळं व्यवस्थित. ते भाजी विकायला जाणार आहे. आणि हे फणसाचं झाड, हे फणस पण घेऊन चालली आहे विकायला अम्मा. आता छोटे छोटे ह्या छोट्या छोट्या फणसाची भाजी करतेत. आणि फणसाचं भलं मोठं असं झाड आहे बघा. चला पुढं आणि पाहूया. तर नारळ आणि आंब्या, नारळ आणि केळीचे हे आम्हाचं घर असं.